चला नमस्कार सर्वांना, जय हिंद मित्रांनो. चला, अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं मी की त्या ठिकाणी स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी खूप महत्वाचं सफाईदार नावाचं पद आहे. ठीक आहे, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये याची लिस्ट लागलेली आहे, तुमची यादी त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या यादीमध्ये कोण पात्र आहे आणि पात्र झाले तर कधीपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी जे हॉल तिकीट आहे ते स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी घेऊन जायचे, खूप महत्वाचं आहे. बघा, या ठिकाणी कोर्टाचा मॅटर होता जिल्हा न्यायालय भरतीसाठी, तो सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यानंतर जो काय स्टे होता भरतीवरला स्टे उठलेला आहे, परंतु <clears throat> त्याच्यानंतर सफाईगार नावाचं जे पद होतं त्याची जाहिरात नंतर आली होती. परंतु ज्या ज्या मुलांनी जिल्हा न्यायालयामध्ये फॉर्म भरला होता शिपाई हमाल या पदासाठी, ठीक आहे, लिपिक पद असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्वाचं हे पद होतं, कारण या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, तो इंटरव्ह्यू तुम्हाला तिकडे फायदा पडणार आहे. स्वच्छता आणि चापल्यता जी चाचणी होणार आहे ती सुद्धा तुम्हाला चाचणी तिकडे फायदा पडणार आहे. ज्या मुलांनी हा फॉर्म भरलाय तर त्यांचं नक्की मार्कामध्ये एक स्वच्छता चाचणी चापल्य चाचणीमध्ये वाढ होणार आहे, तसंच त्यांचा इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा एक चांगले मार्क त्यांना मिळणार आहे. आता त्या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती जे मुलं आहेत त्यांची सुद्धा लिस्ट कधीपर्यंत लागणार आहे ते पण सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माहिती त्या ठिकाणी दिली जाईल. आणि गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वजण जॉईन करून, ठीक आहे. चला तर बघूया आता या ठिकाणी जिल्हा लातूर याचं सफाईगार नावाचं जे पद आहे, आता हे पद भरणे अनेक मुलांनी मला त्या ठिकाणी कॉल SMS केले, सर हे तुमच्यामुळे भरलं होतं आणि त्याचा फायदा होणार आहे का? तर नक्की तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीमध्ये बघा शिपाई हमाल या पदाची स्वच्छता चापल्य चाचणी, ठीक आहे, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आणि तसंच लिपिक हे पद आहे, या लिपिक पदाचा सुद्धा इंटरव्ह्यू असणार आहे. या दोनही पद जे खूप महत्वाचे इम्पॉर्टंट पद आहेत आणि येथं तुम्हाला फायदा कशाच होणार आहे, इंटरव्ह्यू आणि दुसरा शिपाई आणि हमालाला स्वच्छता आणि चापल्य चाचणीचा फायदा होणार आहे. ठीक आहे, याच्या अगोदर या पदाचा रिझल्ट सुद्धा लागून जाईल आणि तुम्ही जिल्हा न्याय बघा काय म्हणतात सर, आरोग्य विभागाच्या काही वेटिंग लिस्ट बाकी आहे त्या लागणार. हो सविता, सर्व लागणार आहे, चालू आहे आरोग्य सेवकचं वेटिंग लिस्ट, काही लागलेले आहेत काही लागतायत, प्रत्येकाची वेटिंग जे आहे ते चालू आहे बरं का, काळजी करून लागतील. आपला टेलिग्राम जॉईन करा किंवा इतर कुठलेही टेलिग्राम फक्त जॉईन करून घ्या, कारण टेलिग्रामवर सर्व वेगवेगळे टेलिग्राम चॅनल आहेत, प्रत्येक अभ्यासा रिलेटेड किंवा स्पर्धा परीक्षा रिलेटेड सर्व जी काही नवीन बातमी असेल कोणत्या ना कोणत्या टेलिग्राम चॅनलवर आलेली असते. ठीक आहे, त्यामुळे व्हॉट्सअपपेक्षा टेलिग्राम तुम्ही जे ते महत्वाचं आहे, तिथं तुम्हाला सर्व अपडेट मिळतं. आता या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर लिस्ट तुम्हाला दाखवतोय, त्याचबरोबर तुम्हाला हॉल तिकीट कसं न्यायचं, तुम्हाला सुद्धा न्यायचंय. ज्यांनी जिल्हा न्यायालयाचं शिपाई हमाल पद भरलंय, लिपिक पद भरलंय, तुमचा सुद्धा रिझल्ट लागेल. तर सेम याच प्रकारचं जे तुम्हाला हॉल तिकीट न्यायचे, ते याच प्रकारच्या नमुन्यातलं हॉल तिकीट असणार आहे. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा इथं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो, एक सेकंड. हा, हे तुमचं त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल पाहिले का? इथं तुम्हाला एकंदरीत मुलं जे आहेत तर हे 208 मुलं तिथं घेतली. ठीक आहे. आता हे बघा सूचना आहे जिल्हा न्यायालय लातूर सफाई कामगार आणि हॉल तिकीट कसं घेऊन जाईल तुम्हाला, तर या प्रकारचं हॉल तिकीट एक सेकंड दाखवलं खालच्या तुम्हाला सुद्धा न्यायचं, त्या तुमची ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा हे न्यायचं. दिसतंय का? जिल्हा न्यायालय लातूर सफाईगार पदाची भरती. इथं प्रवेशपत्र दिले, प्रवेशपत्र कुठलं हे नवीन तुम्हाला सुद्धा असणार आहे सेम अशा प्रकारचं. इथं तुम्हाला तुमचा सध्याचा जो फोटो आहे तो फोटो चिटकवायचा, त्यावर प्रबंधक किंवा जिल्हा न्यायालय लातूर यांच्या समक्ष स्वाक्षरी करायची. इथं फोटो चिटकवायचा, नंतर स्वाक्षरी करायची. इथं तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं, तुमचा बैठक क्रमांक जो अल्पसूचीत नमूद केल्याप्रमाणे, आता सूची समोर दाखवतोय, अल्पसूची म्हणजे तुमची यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये अर्ज नोंदणी क्रमांक कुठेही तुमच्या यादीत जो दिला तो इथे लिहायचा आहे. तुमचा जन्म दिनांक जो आहे तो इथे लिहायचा आहे. तुम्ही मेल आहात फिमेल आहात इथे तुम्हाला ते लिहायचं. त्याच्यानंतर इथं पाहिलं तर परीक्षेचा दिनांक कधी आहे रे? परीक्षेचा दिनांक 23 जुलैला एक्झाम आहे तुमची. कधी? 23 जुलै. तर कधीपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट तिथं जमा करायची, कधी सही शिक्का घ्यायचा आहे? सकाळी परीक्षेचा वेळ आहे सकाळी 9 वाजता. परीक्षा केंद्र कुठे आहे रे परीक्षा तुमची? जिल्हा न्यायालय लातूर परिसरामध्ये असणार आहे. उमेदवार परीक्षेच्या दिनांकात परीक्षेच्या अर्धा तास अगोदर म्हणजे किमान 8:30 वाजता उपस्थित राहावे, तसेच मागील पानावर दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करावे. आता सूचना पण बघूया. आता त्या ठिकाणी लिस्ट काय आहे, चला बघा, ही जी लिस्ट आहे लातूरचं सफाईगार नावाचं पद आहे आणि इथं याची तुमची स्वच्छता आणि चापल्य चाचणी होणार आहे. त्याचा फायदा तुम्हाला जिल्हा न्यायालयाच्या शिपाई हमाल या पदासाठी होणार आहे आणि लिपिक या पदाला इंटरव्ह्यू साठी फायदा होणार आहे. ठीक आहे, तर आता याचा रिझल्ट लवकर लागणार आहे, याची प्रोसेस पूर्ण लवकर होणार आहे. टोटल त्या ठिकाणी बघा जिल्हा व सत्र न्यायालय लातूर दिसतंय का? सफाईगार या पदाची भरती प्रक्रिया 2024. स्वच्छता आणि साफसफाई परीक्षेसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी अल्पसूची. आता याच्यातून जे निवड होणार आहेत तर त्यांची त्या ठिकाणी परत इंटरव्ह्यू असणार आहे. इथं बघा, इथं काय टाकायचं तुम्हाला, अर्जाचा नोंदणी क्रमांक जो दिलाय हा तिथं टाकायचा. बैठक क्रमांक हा तुमचा 2 जो काय दिलाय तो, ठीक आहे. इथं तुमचं नाव दिलेलं आहे तीर्थकर आशिष श्रीकांत, तुमचा पत्ता जो असेल तो, ठीक आहे. फक्त नाव त्या ठिकाणी, अर्जाचा नोंदणी क्रमांक हा जो दिलाय तुमचा 10 34 35 38 45 जो असेल तो, आणि बैठक क्रमांक हा आहे तुमचा 2 1 2 3 4 5 जो काय असेल तो त्या प्रकारे हा तिथं तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, चालेल. आता इथं तुम्हाला किती एकूण टोटल त्या ठिकाणी मुलं जे आहेत अनुक्रमांक संपूर्ण 58 59 किती घेतलेले टोटल त्या ठिकाणी लातूरमध्ये.
आणि इथं न्यायालयाचं तुमचं सुद्धा असं मेरिट काही जाहीर होणार नाही बरं का, की किती मार्काला मेरिट लागेल. डायरेक्ट तुमची या प्रकारे जशी लिस्ट लागली सेम याच प्रकारे तुमची लिस्ट लागणार आहे. न्यायालय लक्षात ठेवा, न्यायालयवाले लक्षात ठेवा, तुमचं काही मार्काला कळणार पण नाही की किती मार्काला कट ऑफ लागलं तुमचं. डायरेक्ट त्या ठिकाणी अशा प्रकारे लिस्ट तुमची जाहीर होणार आहे प्रत्येकाची. कट ऑफ किती मार्काला लागलं हे तुम्हाला तुमच्या मार्कावरून कळणार आहे. टोटल त्या ठिकाणी 208 मुलं घेतले. किती? 208. शेवटचा बामणे हनुमंत नवनाथ आहे. आता इथं लातूरचे पाहिले का, श्रीमंत एम एन चव्हाण आहे. कधी जर दिनांक 11 जुलै 2024 ला आलेला आहे. आणि इथं ज्या सूचना आहेत त्या महत्वाच्या, एक सेकंद दाखवतो, कारण तिथं तुम्हाला त्या हॉल तिकीटवर सिग्नेचर घ्यायची, स्वतः उपस्थित राहायचे कधीपर्यंत बघा. सूचना आहेत सफाईगार पदाची भरती प्रक्रिया 2024. सूचना काय सूचना आलेल्या आहेत इथं? चला सर जी MIDC update बघा. MIDC चं आदित्य या महिन्यामध्ये सध्या तर मागं अपडेट आली होती, परंतु त्यांनी एक्झाम न घेण्यामागचं काही कारण कळलेलं नाही, परंतु सध्या तर काही MIDC update नाहीये. ठीक आहे, आली तर नक्की तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी. चला ओके, नक्की चव्हाण. चला चला भोजन चौदार भोजन आहे, नक्की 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 माईक घेऊ तुमचं ऐकून यावेळेस नक्की त्या ठिकाणी माईक घेऊ आपण. ठीक आहे, चला काळजी करू नका. ओके, माझा आवाज येत नाही का तुमच्यापर्यंत? ठीक आहे, आता येत असेल, हरकत नाही. नक्की नक्की तुमचं त्या ठिकाणी ओके, हरकत. बघा, लातूर न्यायिक जिल्ह्यातील सफाईगार हे जे पद आहे, या पदासाठी अल्पसूचित नाव नमूद करण्यात आलेल्या सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी लातूर जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता हे प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्या, तुमच्याकडे नसेल तर आपलं टेलिग्राम Govind Naval sir join करा, तिथं तुम्हाला मी टाकून देतो. ठीक आहे, चला ऑलरेडी दिलेलं आहे तरी बघून घ्या घ्यावे. व सदरील प्रवेशपत्रावर दिनांक 15 ते 19 जुलै 2024 या कालावधीत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी म्हणजे 10 ते 5 या वेळेत, किती, सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून ते स्वाक्षरित करून घ्यायचे. जे तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट दाखवले मी सुरुवातीला, तिथे तो व्यवस्थित भरून घ्यायचंय, त्यांच्याकडून शिक्कासही घ्यायचा आहे. कोणाकडून? प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर, तिथं जा, तुम्हाला ते सर्व सहकार्य करतील. सर सेकंड फेज SC 100 ला होईल का? हो पूनम, महिलामध्ये होईल. 95 सुद्धा SC च होईल. इंटरव्ह्यूला नाही गेलो तर सेकंड फेजला पात्र असेल का? हो पूनम, काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांनी संधी दिलेली आहे, ऑप्टिंग आउट दिलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. सेकंड फेजला विदाउट होईल का सर? SC caste आहे.
100ला. बघा महिला, हा पुन्हा महिला आहेत ना तुम्ही, मी म्हटलं ना महिलांचं SCचं 95 ला होणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, चला. सदरील प्रवेशपत्र चापल्य स्वच्छता परीक्षेच्या वेळेस सादर करावे. तसेच उमेदवारांना असेही सूचित करण्यात येते की प्रवेशपत्राच्या पाठीमागील बाजूस दिलेल्या सूचनांचे पालन करावे. प्रवेशपत्रावरील अनुक्रमांक 1 ते 5 हा भाग प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून भरून घ्यायचा आहे व प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्या समक्ष स्वतःचा सध्याचा जो फोटो आहे तो त्या ठिकाणी तुमच्या हॉल तिकीटवर लावायचा आहे. त्याच्या समोर फोटोवर आणि प्रवेश अर्धी दोन्ही ठिकाणी स्वतःची स्वाक्षरी करायची आहे. प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांची स्वाक्षरी घेऊन प्रवेशपत्र प्राप्त झाल्याबाबत पोच पावती घ्यायची आहे. तसेच उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज भरले असतील आणि ते छाननीमध्ये पात्र ठरले असतील तर उमेदवारांचा शेवटचा अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरून त्याप्रमाणे प्रवेशपत्र दिले जाईल, याची नोंद घ्यायची. पुणे हा व्ही. व्ही. पाटील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय सत्र न्यायाधीश लातूरचे आहे. 11 जुलै 2024 आहे. आणि याची तुम्हाला संपूर्ण ही PDF आपल्या गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा चॅनल आहे, तसंही इतर टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, चला थांबतोय. जिल्हा न्यायालय लक्षात राहू द्या, ज्यांनी या ठिकाणी स्वच्छता दिली त्यांना जे जिल्हा न्यायालय आहे लिपिक आणि हमाल या पदासाठी शिपाई हमाल तर खूप फायदा होणार आहे. ओके, चला welcome, थांबतोय. आणि अशाच प्रकारे नवीन अपडेटसाठी आपलं चॅनल नक्की त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. एक सेकंद, चलो.